तुम्हाला यासाठी मतदान केलेलं नव्हतं की तुम्ही आमच्या पोटावर पाय देणार होता. आम्ही तुम्हाला मतदान यासाठी केलेलं होतं की तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल, आमचं शिक्षण झालं, आम्हाला नोकऱ्या द्याल. आम्हाला कोणालाही सवय नाही रस्त्यावर उभं राहून आमचं घर पोचायला, हे करायला, आम्हाला रस्त्यावर उभं राहायला आवडत नाही. आमची एकच विनंती आहे, आम्हाला शांततेत धंदा करू द्या आणि अशी चुकीची कारवाई रात्री 10 वाजता येऊन आमच्या पोटावर पाय देऊ नका, हीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
नमस्कार, मी शशिकांत पुन्हा एकदा स्वागत करतो पब्लिक वार्ता न्यूजमध्ये. बोरिवली पश्चिम चिकूवाडी येथील युवा सुशिक्षित बेरोजगार फेरीवाल्यांवर बीएमसी R वॉर्डतर्फे रात्री 10:30 वाजता तोडक कारवाई करण्यात आली. याच कारवाईला घेऊन फेरीवाल्यांमध्ये संतप्त अशी प्रतिक्रिया देखील पाहण्यात आली. नेमकं हे प्रकरण बोरिवली पश्चिम येथील चिकूवाडी जो काही विभाग आहे तेथील हे प्रकरण आहे. त्याच बातमीचा आढावा आपण पब्लिक वार्ता न्यूजच्या माध्यमातून घेतला व यावर त्या फेरीवाल्यांची काय प्रतिक्रिया आहे, चला पाहूया. नमस्कार, आपण पाहताय पब्लिक वार्ता न्यूज 24/7 आणि मी शशिकांत पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज मी आहे, आपण पाहू शकतात माझ्या या कॅमेऱ्याच्या माध्यमातून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मनोरंजन हे मैदान आहे आणि त्याच्या बाजूला जर पाहिले मोठमोठे असे मॉल आणि अतिशय सुसंस्कृत असा विभाग चिकूवाडीचा परिसर. मात्र आज जर पाहिलं बृहन्मुंबई महानगरपालिकेला अचानक एवढी मोठी जाग आलेली आहे की रात्री 10, 10:30 वाजता तोडक कारवाई होते. अनधिकृत जे काही फेरीवाले त्यांच्यावर कारवाई केली जाते. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल, कशा प्रकारची कारवाई झाली, किती वाजता झाली R ward तर्फे बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे?
कारवाई 10:30 वाजता झालेली आहे. इथं गोरगरीब रस्त्यावर धंदा करतात. रस्त्यावर मराठी लोक पण जास्त व्यवसायात आहेत. हे रात्री 10:30 वाजता येतात आणि गाड्या तोडतात. हे कशासाठी? मग आम्हाला काहीतरी नोकरी पाणी द्या तुम्ही. आम्हाला धंदे करू द्यायचे नाही ना रस्त्यावर तुम्हाला, तर आम्हाला नोकरी द्या तुम्ही. आमचं घर याच्यावर चालतात. मग माणसाने जगायचं कसं, काय करा?
तरुण मुलांचे जॉब नाही, मग ते काय करणार?
नेमकी कशा प्रकारे कारवाई झाली, किती वाजता झाली?
10:30ला झाले.
10:30 वाजता कारवाई झाली. येऊन डायरेक्ट जागेवर बाकडे तोडतात. बरं, तुमचे काय असेल ते आम्ही भाकरी काढायला आम्हाला तुम्ही एकदा सांगा ना, बाकडे तोडू नका. रक्ताचा थेंब आम्ही पाण्याचा थेंब करतो त्या रक्ताचा, त्याच्यात तुम्ही बाकडे एक एक रुपया जमा करून आम्ही बाकडे तयार केलेले असतात. ते तुम्ही डायरेक्ट येऊन JCB आमच्या डोळ्यासमोर ते तोडताय.
डायरेक्ट JCB टाकतात येऊन.
त्या मुलाला, आईसमोर मुलाला मारल्यासारखं हे प्रकरण आहे. एक मुलाची हत्या करता तुम्ही आई आमचे.
काही माझ्या अजून काही पुरुष वर्ग माझ्याबरोबर जोडले गेले आहे. आपलं देखील चॅनलमध्ये स्वागत करा. काय नेमकं प्रकरण, कशी वेळ होती तिकडे, आपल्याला काय थोडक्यात सांगा.
जो एरिया तुम्हाला आता दाखवला हा चिकूवाडीचा एरिया आहे आणि इथे जे फेरीवाले आहेत ते सगळे सुसंस्कृत सुशिक्षित लोक आहेत. स्टॉल तोडले त्यांचे. आज अक्षरशः बिचाऱ्यांनी सगळ्यांनी थोडे थोडे पैसे जमा करून आपले स्टॉल बनवले होते, जेणेकरून हे रोज आपली कमाई होते, रोजची कमाई रोज खातात.
आणि अशा प्रकारे जर तुम्ही लोकांनी येऊन मराठी माणसांवर ही कारवाई केली तर मराठी माणसांनी इथे आपल्या महाराष्ट्रात मुंबईत जायचं कुठे? जर तुम्ही लोकांनी येऊन ह्या लोकांनी जगायचं कसं मग?
जगायचं कसं?
तर तुम्ही त्यांना त्यांच्या मराठी मुलांना, त्यांच्या तरुण मुलांना, शिकली सवरलेली मुलं आहेत, त्यांना सर्व्हिस द्या ना मग चांगली.
जॉब द्या.
जर तुम्ही त्या प्रकारे जर हे करू शकत नाही तर मग तुम्हाला ही अशी कारवाई करण्याचा अधिकार काय?
मग आम्ही
का म्हणून या लोकांवर तुम्ही अशी कारवाई करताय? जर तुम्हाला आणि ते पण रात्री 10, 10:30ला येऊन, असं पण काही वेळाने ते सगळे बंद करायचे असतात धंदे, आणि तुम्ही अचानक येऊन तुमच्या हिशोबाने कुठल्याही वेळी येऊन त्यांच्यावर कारवाई करतात, त्यांचे सगळे स्टॉल तोडून टाकतात, त्यांच्या पोटावर पाय आणतात.
रात्री ते पण 10:30 वाजता येऊ.
तर याच्यावर प्लीज मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनाही विनंती करतो की त्यांनी स्वतःहून या गोष्टीत लक्ष घालावे आणि ही जी कारवाई तोडण कारवाई आणि जी फेरीवाल्यांवर जे जबरदस्ती चालू आहे त्याच्यावर त्वरित काहीतरी उपाय करावा.
केलेलं आहे, माझ्याकडे नोकरी नाही आहे. नोकरी नसताना माझ्या वडील गेल्यानंतर मी इथे धंदा लावलेला होता आणि 3-4 वर्ष झाले मी इथे धंदा करतोय. आणि आज आमच्या BMCने रात्री 10:30 वाजता येऊन कारवाई केलेली आहे आणि ही योग्य वेळ नाही आहे. आमच्या बंद गाड्या तोडलेल्या आहेत, चालू गाड्या पण इकडच्या काही जणांच्या तोडलेल्या आहेत आणि ही योग्य कारवाई नाही आहे. ह्याच्या मागे माझा देवेंद्र फडणवीस आणि मला सगळ्या BJPच्या सगळ्या आमदार, इकडे स्थानिकचे आमदार आहेत संजय उपाध्येजी यांना एकच रिक्वेस्ट आहे, आम्ही स्थानिक आहोत, आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे. आम्ही तुम्हाला यासाठी मतदान केलेलं नव्हतं की तुम्ही आमच्या पोटावर पाय देणार होता. आम्ही तुम्हाला मतदान यासाठी केलेलं होतं की तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल, आमचं शिक्षण झालं, आम्हाला नोकऱ्या द्याल. आम्हाला कोणालाही सवय नाही रस्त्यावर उभं राहून आमचं घर पोचायला, हे करायला, आम्हाला रस्त्यावर उभं राहायला आवडत नाही. आम्हाला आमच्या मुलांची शाळा आहे, आमची आई आहे आजारी, अशा बऱ्याच गोष्टी आमच्या अडचणी आहेत, म्हणून आज आम्ही रस्त्यावर उभे आहे. आम्ही उगाचच असे कोणी रस्त्यावर उभे राहिलेले नाही. आमची एकच विनंती आहे, आम्हाला शांततेत धंदा करू द्या आणि अशी चुकीची कारवाई रात्री 10 वाजता येऊन आमच्या पोटावर पाय देऊ नका, हीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे. नमस्कार.
एकंदरीत आपण येथील जे काही फेरीवाले आहेत, मी पुन्हा एकदा तो प्रश्न विचारतो की मी यांना फेरीवाला म्हणू, मी यांना इकडचं